India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल शुभम इन सातारा. राहण्याचे खाण्याचे उत्तम सोय असलेले ठिकाण.
माझे नाव कार्तिक शहाजी कोडग. मी आता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आवंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी रयतेचे छत्रपती शिवाजी महारा महाराजांबद्दल वि- विषयी बोलणार आहे. कोणी चुकत असेल तर त्याला स- सत्याची वाट दाखवा आणि कोण आणि कोणी लढत असेल तर त्याला नक्की त्याला या मराठ्याची जात दाखवा. जगणारे ते मावळे होते, जगविणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवला राजा छत्रपती शिवराय होता. एक काळ असा होता की मराठ्याच्या घरात कमी पडत नव्हतं राशन, तेव्हा नव्हतं हे आरक्षण, तेव्हा होत छत्रपती शासन. सगळ्यात राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिव शिवरायांचं भक्त. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडवले त्यांनी शूर शिवबांचा. अक्षत्र होत त्याला भाई आई भवानी, जन्म घेतला त्याच्या पोटाशी शिवबांनी. जय भवानी, जय शिवाजी.